नमस्कार विद्यार्थी मित्र, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या अंतर्गत विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ. यामध्ये आपल्याला ई बुक कसे डाउनलोड करायचे, आपलं स्टडी मटेरियल कसं डाउनलोड करायचं या संदर्भात या ठिकाणी माहिती आपल्याला मिळणार आहे. तर ब्राउझरवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑफिशियल वेबसाईटचा जो ॲड्रेस आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तर तो ऑफिशियल ॲड्रेस आहे ycmou.digitaluniversity.ac. गुगलवर आल्यानंतर ycmou.digitaluniversity.ac या वेबसाईटवर आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण तिला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला ओपन झालेला दिसेल. आता यानंतर आपण काय करणार आहोत की हे सुरुवातीचा इंटरफेस आहे, ही त्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवरून आपल्याला या अनेक अभ्यासक्रमासंदर्भात या ठिकाणी आपल्याला जाहिरात दिसते, तर तिला आपण क्लोज करणार आहोत. त्यानंतर आपल्याला या इंटरफेसमध्ये दिसेल की ऑफिशियल जी वेबसाईट आहे तिचा पूर्ण आपल्याला इंटरफेस या ठिकाणी दिसत असून सर्व टॅब आणि सब टॅब सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. यामध्ये सर्वात अगोदर ज्या छोट्या आपल्या ज्या टॅब आहेत महत्त्वाच्या, तर त्या टॅबमध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की convocation, study centre affiliation proposal 2024, e book free download, admission, Facebook, examination result. तर आपण जाणार आहोत या टॅबपैकी, मेन टॅबपैकी ई बुक या ठिकाणी. आता ई बुक आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसतंय. ई बुक फ्री डाउनलोड जे आहे तर या फ्री डाउनलोडला आपण क्लिक करणार आहोत. आता क्लिक केल्यानंतर का पुढचं पेज ओपन होईल. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी ई बुकचं पूर्ण पेज ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये books free download PDF स्वरूपामध्ये हे सर्व पुस्तकं मिळणार असून या ठिकाणी व्हिडिओज पण आहेत. तुम्हाला जर कोर्सेसचे जर बघायचे असतील PGचे किंवा डिप्लोमाचे किंवा तर इतर व्हिडिओ तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अभ्यासक्रमाचे बघायला भेटतात. पण त्यासोबतच आता व्हिडिओ तर हे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी किंवा क्लिअर होण्यासाठी आपल्याला बघायला एक संदर्भ म्हणून या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु आता या ठिकाणी खाली बघा तुम्ही, या ठिकाणी दिसत आहे की सिरियल नंबर, की एक नंबरला ॲग्रिकल्चर सायन्स आहे, म्हणजे कृषी विज्ञान आहे. आता या कृषी विज्ञानमध्ये जे काही या विषयाअंतर्गत जे काही सर्टिफिकेट प्रोग्राम असतील, डिप्लोमा असतील, UGचे अभ्यासक्रम असतील, PGचे अभ्यासक्रम असतील, तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता या ठिकाणी एक डेमो दाखवतोय मी तुम्हाला की या ठिकाणी सर्टिफिकेट प्रोग्राम, नंतर डिप्लोमा प्रोग्राम, नंतर UG, नंतर PG. तर या ठिकाणी दुसऱ्या नंबरला आहे बघा सायन्स. सायन्स म्हणजे विज्ञान. आता विज्ञानच्या अंतर्गत जेवढे काही अभ्यासक्रम आहेत, मग त्याच्यामध्ये सर्टिफिकेटचे असतील, डिप्लोमाचे असतील, UGचे असतील, PGचे असतील, BSc असतील, MSc असतील किंवा इतर जे आहेत अभ्यासक्रम, त्या संदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी PDFमध्ये ई बुक डाउनलोड करायला मिळतील. त्यानंतरचा तुम्ही बघू शकता की कॉमर्स अँड मॅनेजमेंट या ठिकाणी जे तुम्ही बघताय की 2 नंबरला सायन्स तर तिसऱ्या नंबरला कॉमर्स अँड मॅनेजमेंट म्हणजेच वाणिज्य आणि व्यवस्थापन. याच्यामधले जे काही अभ्यासक्रम आहेत, सर्टिफिकेटचे असतील, diploma, under graduate, post graduate, तर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ते बुक्स मिळणार आहे. एक प्रकार आहेत सिरियल नंबरमध्ये दिलेले 8, याच्यापैकी तुमचा जो काही अभ्यासक्रम असेल तर तो पहिला समजून घेणं गरजेचं आहे की त्यामधून तुमचे बुक्स कसे मिळणार आहेत. तर याच्यानंतरचा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा मित्रांनो, स्किप न करता या ठिकाणी तुम्ही कंटिन्यूमध्ये बघायला पाहिजे, कारण की आता खरी अडचण कुठं होते की माझा अभ्यासक्रम याच्यामध्ये दिसतच नाही. मग आता मी या ठिकाणी एक डेमो तुम्हाला दाखवणार आहे. समजा माझा अभ्यासक्रम आहे सायन्सचा किंवा मी BScला शिकत आहे, तर मग या BScमध्ये शिकत असताना मला आता मी जाणार आहे या सायन्स या टॅबवर. आता याला मी क्लिक करणार आहे. मी आता याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सायन्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझा जो काही लॉग इन केलेला आहे गुगल ड्राईव्हला जो <clears throat> email ID किंवा जीमेल ID, तर त्या ठिकाणी माझे या ठिकाणी दाखवत आहे. मग आता ओके केल्यानंतर विज्ञानाच्या संदर्भामधील सर्व या ठिकाणी तुम्हाला स्टडी मटेरियल अवेलेबल झालेलं आहे. आता या स्टडी मटेरियलमध्ये ऑडिओ व्हिडिओ लेक्चरर्स आहेत. जी आपण काय करणार आहोत, सायन्स या शब्दाला किंवा या सायन्स या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. आता जसं आपला टॅब सब टॅब ओपन होतात तसंच आता या गुगल ड्राईव्ह आहे हा उपलब्ध करून दिलेला डाउनलोडसाठी, तर तो त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतो. या ठिकाणी आता ऑडिट कोर्सेस आहेत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की आपला शिक्षण जे आपण शिक्षण घेत आहोत किंवा डिप्लोमा डिग्री जी काही करत आहोत त्याचा आपला शिक्षण क्रमाचा कोड काय आहे तो महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की T105 PG diploma in statistic. त्याच पद्धतीने आता V92 हा BScमध्ये फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्ससाठीचा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये कुठले ई बुक्स आहेत सायन्समधले त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी ते बघा V151 MSc mathematics, या ठिकाणी V152 MSc environmental science, MSc physics, MSc chemistry, MSc zoology. तुमचा जो काय अभ्यासक्रम असेल, PGचा असेल किंवा UGचा असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही तो बघू शकता. आता मी या ठिकाणी V92चा आमचा BScचा अभ्यासक्रम जो आहे किंवा तुमचा जो कोणताही असेल तो, तर या ठिकाणी मी आता V92ला त्या ठिकाणी या BSc या ग्रुपला मी आता क्लिक करत आहे. आता याला क्लिक केल्यानंतर पुढं बघा काय ओपन होतं. तर या ठिकाणी आता तुमचे जेवढे सेमिस्टर आहेत सर्व सेमिस्टरचे पुस्तकं या ठिकाणी ई बुक स्वरूपामध्ये, PDF स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. माझा अभ्यासक्रम समजा मी सेमिस्टर दुसऱ्या सेमिस्टरला आहे, तर मग मी या ठिकाणी मी आता क्लिक करणार आहे. मी आता याला क्लिक केल्यानंतर माझे जेवढे काही पुस्तकं आहेत या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता माझे एवढे पुस्तकं कसे काय, तुम्ही म्हणताल की एवढे माझे अभ्यासक्रमच नाही, माझे चारच पुस्तकं आहेत. त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की जो काही एक कंपल्सरी कोर्स असतो प्रत्येक वर्षी, first year, second year, third year, <clears throat> त्या ठिकाणी तुमचा जो काही अभ्यासक्रमाचा कोड आहे तो पहिल्यांदा लक्षात घ्यायचा आहे. आता AEC 211 हा इन्व्हायरमेंटल सायन्सचा जो विषय आहे हा कंपल्सरी आहे BScसाठी सेकंड इयरसाठी. तर मग मी या ठिकाणी तो एक PDF download करणार आहे. त्यानंतर इथं या ठिकाणी बघू शकता S34221 physics 02 PDF. आता 02 PDF म्हणजे सेमिस्टर 2 आहे ते आणि त्याचं PDF आहे पुस्तकाचं. त्याच्याच खाली आता माझा समजा केमिस्ट्रीचा हा केमिस्ट्रीचे या ठिकाणी दोन तुम्हाला बघायला भेटतील की S37231 म्हणजेच केमिस्ट्रीचा सेकंड सेमिस्टरचं पुस्तक आहे, आता ई बुक आहे, हे PDF आहे. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे केमिस्ट्री 02 लॅब, लॅब म्हणजे लॅबोरेटरीज किंवा आपलं प्रॅक्टिकल जे आहे त्याचं, त्या संदर्भामधलं ते पुस्तक आहे. तर आता आपण काय करणार आहोत की मी आता माझ्या S37231 chemistry 02 PDFला क्लिक करणार आहे. मग या ठिकाणी मी आता त्याला क्लिक केल्यानंतर माझं जे पुस्तक आहे त्या ठिकाणी मी त्याला आता ओपन होतं की नाही ते बघूया. आता बघा या ठिकाणी PDF पुस्तक ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही हे पुस्तक जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला असं दिसून येईल की हे PDF स्वरूपामधलं पुस्तक आहे, आता ओपन झालेलं आहे. आता हे थोडा वेळ खाता येते, तुमचं नेटवर्क जसं स्पीडमध्ये असेल त्या पद्धतीनं ते बुक डाउनलोड होईल. डाउनलोड होण्यापेक्षा तुम्हाला इंटरफेसवर तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. आता हे आपलं हे जे पुस्तक आहे, आता याला डाउनलोड कसं करायचं? पुस्तक तर ओपन झालं आहे, आपलं ई बुक ओपन झालेलं आहे, PDF open झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 3 डॉट आहेत, या 3 डॉटला आपण आता क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अनेक अशा टॅब ओपन झालेल्या आहेत. याच्यापैकीच आपली जी टॅब आहे डाउनलोडची, या डाउनलोड टॅबला आपण क्लिक करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला PDF हवं आहे, त्याच्यामुळे डाउनलोड करायचं आहे. त्याच्या खाली तुम्ही बघू शकता प्रिंटचं पण ऑप्शन आहे डायरेक्ट, परंतु जर तुम्ही कॉम्प्युटरवर करणार असाल किंवा डायरेक्ट मोबाईलमधून प्रिंट देणार असाल तर प्रिंटचं ऑप्शनसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता मी या ठिकाणी डाउनलोड या शब्दाला क्लिक करणार आहे. ठिकाणी बघू शकता की डाउनलोड वन फाईल हे माझं गुगल ड्राईव्हला जे काय आहे माझी वेब ड्राईव्हमध्ये हे डाउनलोड वन फाईल म्हणजेच माझा अभ्यासक्रमामधलं जे पुस्तक आहे त्याचा कोड आहे S37231 chemistry 02 PDF. आता या ठिकाणी ते डाउनलोड झालेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण काय करणार आहोत की पुन्हा आता याला बॅक येणार आहोत. बॅक आल्यानंतर आपले जे काही पुस्तकं आहेत या ठिकाणी समजा माझं पुस्तक आहे फिजिक्स 2 PDF जे आहे तर याला मी 3 डॉटला क्लिक करणार आहे. याच्यामध्ये डाउनलोडचं ऑप्शन आहे. मग या ठिकाणी one item will be downloaded, see notification for details, म्हणजेच आपलं वरचं जे नोटिफिकेशन असेल त्या ठिकाणी आपल्याला ते दिसून येतं. मग आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी डाउनलोड मॅनेजरमध्ये आपल्याला दिसतंय की फिजिक्सचं जे पुस्तक आहे माझं ते डाउनलोड होत आहे. आता या ठिकाणी तुमचं नेटवर्कचं जेवढं स्पीड असेल त्या पद्धतीनं ते फास्टमध्ये डाउनलोड होऊ शकतं. आज मी खूप स्लो नेटवर्कमध्ये व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्हाला थोडंसं काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. यानंतर बघा आता हे पण पुस्तक माझं दुसरं डाउनलोड झालेलं आहे. तर यासारखे तुमचे जे काही अभ्यासक्रम असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं अभ्यासक्रम जे असतील ते भेटून जातील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता V92चे बघतोय आपण आणि V100चे पण पुस्तकं या ठिकाणी तुम्हाला बॉटनी झुलॉजीचे जे काही असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला हे डाउनलोड करायला भेटतील. त्यानंतर या ठिकाणी माझं वरी क्लीनअप स्पेस स्टार्ट ट्रायल असं दाखवतंय, कारण माझा 15 GBचा डाटा जो आहे तो संपलेला आहे. पुस्तक कसं डाउनलोड करायचं ते मी दाखवलेलं आहे. पण पुन्हा एकदा समजा तुमचा एक पुन्हा दुसऱ्या तुम्ही म्हणताल की आता या सायन्सचे तुम्ही अभ्यासक्रम दाखवलेले आहेत, परंतु आता याच्यानंतर एखादा दुसरा आता एज्युकेशन संदर्भामधला मी डिप्लोमा घेतोय, जो काही डिप्लोमा असेल त्या ठिकाणी बघा त्याच्यामध्ये पण इंटरफेसमध्ये आतमध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर डिप्लोमा स्कूल मॅनेजमेंट या ठिकाणी शालेय व्यवस्थापनचा जो डिप्लोमा आहे त्या ठिकाणी तो ओपन होतोय. याला क्लिक केल्यानंतर तुमचे एज्युकेशन संदर्भातलं जे काही कोड असतील किंवा तुमचे जे काही अभ्यासक्रमामधले जे ई बुक असतील तर या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता आणि ते डाउनलोड करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या ठिकाणी आपलं कॉमेंट करून आपल्याला जर अभ्यासक्रम सापडत नसेल तर या ठिकाणी आपल्या इनबॉक्समध्ये तुमचा अभ्यासक्रम टाका, त्याचा कोड टाका आणि त्या ठिकाणी तुम्हाला पुस्तक कुठं मिळतील किंवा त्याची लिंक कुठे मिळेल या ठिकाणी तुम्हाला मी ते देणार आहे. धन्यवाद.